अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत देवळाली रेल्वे स्थानकाच्या पुनर्विकास कामाची पायाभरणी दूरदृश्य प्रणालीमार्फत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व रेल्वे, कोळसा व खाण राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज करण्यात आली. कार्यक्रमानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थितांना संबोधित केलं. यावेळी मंडळ रेल प्रबंधक श्रीमती इति पांडेय, राज्य प्रशासनाचे अधिकारी, बँक आणि पोस्ट ऑफिसचे अधिकारी आणि शाळकरी मुलं, स्वयंसेवी संस्था इत्यादी संबंधित स्थानकांवर कार्यक्रमात सहभागी झाले होते. संबंधित शहरातील विविध शाळांमध्ये निबंध व चित्रकला स्पर्धा आयोजन करण्यात आलं होतं. स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आलं. सांस्कृतिक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं. यानंतर मान्यवरांनी उपस्थितांना संबोधित केलं. अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत नंतरच्या पुनर्विकासाच्या नियोजित स्वरूपाची चित्रफीत सर्व स्थानकांवर प्रदर्शित करण्यात आली. रेल्वे स्थानकावर जागतिक दर्जाच्या सुविधा देण्याच्या महत्त्वावर केंद्र शासनानं अनेकदा भर दिलाय. या प्रयत्नातील एक मोठं पाऊल म्हणून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत रेल्वे स्थानकांच्या पुनर्विकास कामांची पायाभरणी करण्यात आली. या स्थानकांमध्ये रूफ प्लाझा, सुंदर लँडस्केपिंग, इंटरमॉडेल कनेक्टिव्हिटी, सुधारित अत्याधुनिक दर्शनी भाग, किड्स प्ले एरिया, किऑस्क, उपहारगृह इत्यादी आधुनिक प्रवासी सुविधा असतील.